आज इस्लामपूर शहरामध्ये अ, पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे एक ऑगस्टला अ, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जन्मदिन येतोय आणि त्याच अ, पार्श्वभूमीवर श्रमिक मुक्ती दलाचे प्रमुख डॉक्टर पाटणकर साहेब, अ, ज्येष्ठ नेते बर्डे काका, बीजी काका असतील, अ, गुरुसाहेब असतील, या सगळ्यांनीच एक विचारमंथन परिषदेचं आयोजन केलेलं आहे वाटेगावमध्ये. तर नेमकी त्याची भूमिका काय आहे, त्यांना त्यातनं काय सांगायचं आहे हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. काका नमस्ते.
नमस्ते.
आपण जे एक ऑगस्टला जो कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, अ, नेमकं काय भूमिका आहे?
अण्णाभाऊंची जयंती एक ऑगस्टला महाराष्ट्रभर आणि सर्वत्र साजरी होते. सालाबादप्रमाणे वाटेगावलाही ह्या जयंतीचा कार्यक्रम शासकीय पातळीवर, संघटनेच्या माध्यमातून गाव पातळीवर मोठ्या प्रमाणात दरवर्षी साजरा होतच असतो. पण महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात कॉम्रेड अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकासाठीचा निधी या ठिकाणी जाहीर केलेला आहे आणि पंचवीस कोटी रुपये निधीची घोषणा त्या ठिकाणी झालेली आहे. त्या अनुषंगानं अण्णाभाऊंचं स्मारक त्यांच्या जन्मगावी या ठिकाणी होणार आहे. या स्मारकाचा आराखडा शासन पातळीवर तयार झाला असेलच, पण हे स्मारक कोणत्या कोणत्या गोष्टीनं परिपूर्ण असावं या उद्देशानं आम्ही सर्व मंडळींनी या ठिकाणी एकत्रित येऊन एक तारखेला अण्णाभाऊंची जयंती साजरी करतच असतानाच त्या ठिकाणी पुरोगामी विचाराच्या, कम्युनिस्ट विचाराच्या सर्व मंडळींनी आणि कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एक कॉम्रेड अण्णाभाऊ विचारमंथन परिषद, त्या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी त्या विचारमंथन परिषदेच्या माध्यमातनं अण्णाभाऊंचा विचाराचं जागरणही होणार आहे, पण त्याचबरोबर अण्णाभाऊंचं स्मारक कशा पद्धतीचं असलं पाहिजे त्या संकल्पना त्या ठिकाणी मांडून तशा पद्धतीचं स्मारक त्या ठिकाणी उभा राहण्यासाठी काही समितीची स्थापना करून त्या स्मारकाच्या संदर्भात त्या ठिकाणी लक्ष ठेवून तशा पद्धतीचं स्मारक महाराष्ट्र शासनानं जे अण्णाभाऊंच्या विचाराला, अण्णाभाऊंच्या कर्तृत्वाला आणि अण्णाभाऊंच्या उंचीला साजेसं अण्णाभाऊंचं समग्र जीवन चित्रपट त्या स्मारकाच्या माध्यमातनं किंवा त्यांनी उभा केलेली चळवळ त्या माध्यमातनं लोकांच्या डोळ्यापुढं उभा राहावी अशा पद्धतीचं एक आगळं वेगळं स्मारक त्या ठिकाणी उभा राहावं या अनुषंगानं आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि त्या दृष्टीने ही विचारमंथन परिषद एक तारखेला आपण आयोजित केलेली आहे.
काका, आपण आता सांगितल्या पद्धतीनं आपली संकल्पना स्मारकाची आपल्या सगळ्या टीमची, पण जे शासन स्मारकाची संकल्पना मांडते त्यामध्ये आपण समाधानी आहात काय?
नाही, संकल्पना काय आहे शासनाची हे आम्हाला अजून दाखवलेली नाही आणि आमच्या लक्षातही आलेली नाही. त्यामुळं आम्ही शासनानं हे स्मारक निर्माण करण्याची घोषणा केली वगैरे या सर्व गोष्टीचं स्वागतच आम्ही करतोय, पण ते स्मारक कशा पद्धतीचं असलं पाहिजे याची काही चर्चा गाव पातळीवर काही आमच्याशी केलेली नाही किंवा इतर संघटनांशी कोणाशी केलेली नाही किंवा शासनानं तो आराखडा एक समाजापुढं किंवा शासन स्तरावर मांडलेला नाही. त्यामुळं तो आराखडा आमच्या समोर आल्यानंतर त्यात काय त्रुटी आहेत याबाबत चर्चा करता येईल.
आपली संकल्पना जी आपल्या डोक्यात आहे ती शासनापर्यंत आपण पत्रव्यवहार काय करणार आहेत का?
नाही, आता एक तारखेला ठराव घेऊन त्या अनुषंगानं आम्ही शासनाला निवेदन देणार आहे.
आपल्यासोबत आता श्रमिक मुक्ती दलाचे प्रमुख डॉक्टर साहेब, आपण आता पत्रकार परिषदेमध्ये जे सांगितलं की आपल्या संकल्पना असतील किंवा कॉम्रेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जे विचार असतील ते मोठ्या पद्धतीने प्रसार झाला पाहिजे, नेमकी आपली काय भूमिका आहे?
नाही, भूमिका अशी आहे की इतकी वर्ष लागली हे स्मारक करायला. ते छोटं स्मारक झालेलं होतं, त्यात तर काहीच नाही आहे, तिथं आम्ही आपले जमतो. परंतु हे मोठं स्मारक करायला इतकी वर्ष लागली हीच मुळात गोष्ट फार गंभीर आहे. आणि मग होतंय त्यावेळेला तुम्ही काय करायला पाहिजे सरकारनं, की अण्णाभाऊ ज्या विचारांचे होते, म्हणजे अण्णाभाऊ लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे आहेत आणि ते लाल बावट्याच्या मध्येच त्यांना त्यांचा देह शेवटी ठेवला गेला. आणखीन त्यांचं जे अंत्यसंस्कार झाले ते लाल बावट्याच्या विचाराच्या लोकांच्या त्याच्या मेळाव्यातच झाले, मेळ्यामध्ये झाले. म्हणजे त्यांचं जीवन सगळं जे आहे हे कामगार चळवळ, शेतमजूर चळवळ, सांस्कृतिक चळवळ, शेतकऱ्यांची चळवळ, या सगळ्या चळवळींचं काव्य, चळवळींच्या वरचे लावण्या, चळवळींच्या वरच्या कादंबऱ्या, स्वातंत्र्य चळवळीच्या पार्श्वभूमीवरच्या कादंबऱ्या, स्त्रियांच्या मुक्तीच्या संदर्भातल्या वगनाट्य, अशा तऱ्हेनं गेलेलं आहे. आणि राष्ट्रीय पातळीवरच्या अशा संघटना ज्या होत्या सांस्कृतिक क्षेत्रातल्या वगैरे, त्याचे ते प्रमुख राहिलेले आहेत.
आणि अशा पार्श्वभूमीवर तुम्ही ज्यावेळेला स्मारक करायला निघाला, आम्हाला भीती अशी वाटते की लहुजी वस्ताद जे महात्मा फुलेंचे गुरु होते त्यांना आता दुसऱ्याच कोणाचे तरी गुरु करायचा प्रयत्न जो पुण्यात झालेला आहे, किंवा महात्मा फुलेंच्या स्मारकाच्या ठिकाणी त्यांना न पटणाऱ्या विचाराचं काहीतरी होऊ द्या, काय अडवू नका, अशा तऱ्हेचा जो प्रयत्न मधल्या काळामध्ये गेल्याच याच्यामध्ये झाला गेल्या काही महिन्यापूर्वी, तसं इथं काय करणार आहेत काय तुम्ही, आम्हाला भीती वाटते ना. आणि म्हणून त्यांचे जे विचार आहेत त्याचे दोन चार पैलू आहेत. एक तर त्यांचे विचार हे फुले, आंबेडकर आणि मार्क्सवादी विचार होते, शाहू विचार होते, आणि त्यांनी ते काही लपवून ठेवलेले नव्हते. म्हणजे त्यांनी बाबासाहेबांच्यावर तर गाणंच लिहिलेलं आहे, जग बदल हरून गाव सांगून गेले मला भीमराव, आणि त्यामध्ये दोन्ही विचारांची सांगड त्यांनी घातलेली आहे. मार्क्स, फुले आणि आंबेडकरांची तिन्ही विचारांची सांगड घातलेली आहे. आणि मग ते विचार तुम्ही तिथं स्मारकात तुम्ही दाखवून देणार आहात की नाही देणार आहात? त्यांचा सगळं साहित्य आहे, त्या साहित्याचं कसं प्रदर्शन तिथं करणार आहात? तिथं ज्यावेळेला तुम्ही ते शाहीर होते समजा, ते वगनाट्य लिहित होते, तर त्यामध्ये आता उतरती कळा आहे बऱ्याच ठिकाणी, त्याला पुन्हा पुनर्जीवित करण्याच्या दृष्टीनं तुम्ही अण्णाभाऊंच्या परंपरेतून काय करणार का दुसऱ्याच परंपरेतून तुम्ही त्याचं ट्रेनिंग कोर्सेस ठेवणार? म्हणजे काय तिथं होणार त्यांच्या विचाराचं, हे अनेक पैलूने तिथं आलं पाहिजे.
डॉक्टर साहेब, आपण आता एक तारखेला जो कार्यक्रम घेतलेला आहे, नेमके कसे सत्र असणार आहेत, कोण मान्यवर असणार आहेत त्याला?
नाही, याच्यामध्ये एक मुळात असं आहे की यामध्ये वेगवेगळ्या पुरोगामी संघटनांचे लोक येणार आहेत. ते ज्या कम्युनिस्ट पार्टीमध्ये होते ती भारतीय कम्युनिस्ट पक्षामध्ये होते, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे प्रतिनिधी येणार आहेत. त्यानंतर त्यापासून वेगळ्या झालेल्या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आहे, ते त्याच पक्षात एकत्रच होते त्यावेळेला, त्यातले लोक येणार आहेत. समाजवादी विचारांचे लोक येणार आहेत. स सत्यशोधक कम्युनिस्ट पार्टी जी म्हणतो आपण ती काय एक पार्टी आहे महाराष्ट्रामध्ये, ते येणार आहेत, म्हणजे महात्मा फुले आणि मार्क्स विचारांना चालणारी. अशा तऱ्हेनं आणि पुरोगामी विचारांचे सर्व सर्व जे मंडळी असतील, व्यक्ती असतील, असे सगळे तिथे येणार आहेत. आणि ते प्रतिनिधी जे आहेत ते त्या ठिकाणी आपले विचार मांडणार आहेत याविषयी. आणि शेवटी आम्ही ठराव करणार आहोत की काय व्हायला पाहिजे. म्हणजे आम्ही नुसतं असं भाषण करणार नाही, तर हे स्मारक अशा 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 प्रकारे हो होणं आवश्यक आहे आणि आम्ही शासनाला ते सांगणार आहोत की तुम्ही असं करा. पण याचबरोबर त्यांचे स्वप्न होतं अण्णाभाऊंचं, ते स्वप्न शेतकऱ्यांच्या मुक्तीचं होतं, कामगारांच्या मुक्तीचं होतं, जातीतून मुक्ती मिळाली पाहिजे असं होतं. हे स्वप्न तर आता साकार झालेलं नाही, उघड आहे. मग हे साकार झालेलं नाही तर ह्या केंद्रातून त्याचं प्रबोधन काय होणार आहे सांगा ना.
नाहीतर मग मांग हा मांगच राहतो, सुतार हा सुतारच राहतो, त्याचे स्थान त्याच्यातलं जे आहे ते तेच राहतं. शहरात गेलं तरी त्याचं स्थान खालचंच राहतं. चाळींच्या मध्ये जातवार वस्त्या आहेत शहरामध्ये सुद्धा. हे नष्ट झालं पाहिजे हा विचार त्यांनी मांडला. तो तिथे येणार आहे की नाही येणार आहे असा सवाल त्यामध्ये असेल आणि ते यायला पाहिजे असं आमचं म्हणणं आम्ही मांडणार आहोत.
ओके, तर हे होते श्रमिक मुक्ती दलाचे डॉक्टर आणि त्यांची टीम, ज्यांनी एक तारखेला वाटेगावमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त अ, विचारमंथन परिषदेचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं त्यांचे विचार आहेत, त्यांच्या संकल्पना काय आहेत आणि त्याला ते ठराव घेणार आहेत की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक कशा दर्जेचं झालं पाहिजे, त्यांचे विचार, त्यांची केलेली कामाची पद्धत आणि त्यांची जे पूर्ण लेखणी आहे ती कशा पद्धतीनं आत्ता येणाऱ्या तरुण वर्गापर्यंत आली पाहिजे. त्यामुळे त्यांनी त्यांच्या ठरावातून राज्य शासनाला पत्रव्यवहार करून किंवा त्यांच्या दृष्टीनं सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत की जे स्मारक आहे ते स्मारक भविष्यातल्या अ, भवितव्यासाठी किती महत्त्वाचं ठरणार आहे. AV nine मराठीसाठी शीतल कुमार शेटे, इस्लामपूर.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.